दिनांक 28/1/2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 21 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सर्वसाधारण दर आले 2250 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 35,850 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सर्वसाधारण दर आले 4 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1800 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सर्वसाधारण दर आले 5 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3800 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 5 रुपये, सर्वसाधारण दर आले 4 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,57,865 नग. कमीत कमी दर राहिले 3 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 9 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 3450 नग. कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 8 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 23,400 नग. कमीत कमी दर राहिले 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 7 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 6 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 48 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 1500 रुपये, सर्वसाधारण दर राहिले 1300 रुपये. धन्यवाद.